या नगरमध्ये गुंडांचं राज्य सुरू आहे, झुंडशाही, गुंडशाही. या महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री आहे की नाही? इकडला जो ताबेगिरीचा पैसा आहे तो तिथपर्यंत जातोय का? यांना कोण पाठीशी घालताय? या नगरमध्ये गुंडांचं राज्य सुरू आहे, झुंडशाही, गुंडशाही, हीच लोकशाही. आणि त्यासाठीच बहुधा हे गुंड हे सरकार पक्षात सामील झाले. इकडले जे आमदार असतील, कोणी असतील, त्यांचे पोशिंदे असतील. इतक्या विचित्र प्रकरणांची फाईल फायली माझ्यासमोर पडल्या येऊन दोन दिवसात, काल रात्रीपासून. हे बिहार मधला हा एखादा भाग आहे का असं मला वाटलं. नगर, खंडण्या, जमिनी बळकावणं, दहशत, हे नगरसारख्या शहरामध्ये व्हावं, लोक दहशतीखाली जगावेत, लोकांना इथे काम धंदा व्यापार करायची भीती वाटावी आणि हे शहर सोडून बाहेर जावं, ही या राज्यातल्या एका प्रमुख शहराची, एकेकाळी या शहराला प्रतिष्ठा होती, ती स्थिती इथे एखाद्या राजकीय पक्षामुळे आणि त्यांच्या आमदारांमुळे असेल तर मला असं वाटतं या महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री आहे की नाही आणि गृहमंत्री असतील का मुख्यमंत्री असतील.